आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आमदार पंकज भुजबळ यांची महत्त्वपूर्ण मागणी. नाशिकमध्ये 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने गोदावरी नदीची स्वच्छता, रस्ते आणि पुलांचं बांधकाम ही कामे नियोजित वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करण्यात यावीत, अशी ठाम मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेतील आमदार पंकज भुजबळ यांनी विधानमंडळाच्या सभागृहात केली आहे. पुरवणी मागण्यांवरील चर्चेदरम्यान त्यांनी कुंभमेळ्यासाठी करण्यात आलेल्या 1000 कोटींच्या तरतुदींचं स्वागत करत या निधीचा वापर पारदर्शक आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून व्हावा, असं स्पष्ट नमूद केलंय. यावेळी बोलताना आमदार भुजबळ म्हणाले, त्यांनी रामकुंड परिसरात झालेल्या काँक्रिटीकरणावर गंभीर प्रश्न उपस्थित केलाय. रामकुंड परिसरात जिवंत पाण्याचे स्रोत असून ते बाधित करणारे काँक्रिटीकरण तातडीनं काढण्यात यावे, अशीही त्यांनी जोरदार मागणी केली आहे.
त्याबद्दल आपले धन्यवाद.
सन्माननीय भुजबळजी, तुम्हाला बोलायचं आहे ना? ज्यांनी थोड्या वेळाचं प्रॉमिस दिलं होतं ना, त्या सगळ्यांना घेते.
माननीय सभा
तुम्ही ज्यांनी हात वर केले नाहीत तर तुम्हाला 10-10 मिनटं मिळणार आहेत, तर तुम्ही नंतर.
माननीय सभापती महोदय, बोलायला संधी दिल्याबद्दल आपला आभारी आहे. मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादाजी, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी या सर्वांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी जे आहे चांगल्या पद्धतीने जो आहे हा निधीचं वाटप जो आहे ते सर्व ज्या आहे डिपार्टमेंटला केलेलं आहे.
शेवटी घ्या.
OBC, मागासवर्गीय, आदिवासी आणि सगळ्या जातींना समाविष्ट करून जे आहे सगळ्यांना योग्य रीतीने त्यांनी जो आहे तो निधी त्यांना देण्यात आलेला आहे. मी फक्त जे आहे थोडक्यातच बोलणार आहे, जास्त स्पेसिफिकली जे आहे कुंभमेळ्यासंदर्भात बोलणार आहे, कारण का आताच जे आहे त्याच्यामध्ये माहिती मिळाली की 1000 कोटी जे आहे कुंभमेळ्यासाठी नाशिकच्या उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
नाही, त्यांना म्हणावं योगेश बाहेर आलाय का म्हणून. मीटिंग होती ती अधिकाऱ्यांची, त्याचं काय करायचं? मी त्याला मेसेज पाठवलाय, त्यांनी पाहिलंच नाही मेसेज. उद्या त्याला बोलवून घ्या योगेश.
2027ला कुंभमेळा सुरू होतो आहे, 2च वर्ष राहिलेले आहेत, त्याच्यातले 6 महिने आपले जे आहेत गेलेले आहेत. पण हा जो आहे कुंभमेळा आपण बघितलं की UPच्या धर्तीवर जो आहे मोठ्या प्रमाणात झालेला आहे. 12 वर्षानंतर होतो, तर तिथं येणारी पब्लिकसुद्धा जे आहेत, ज्याला आपण जे आहे रिलिजियस टुरिझम म्हणतो, ती सुद्धा वाढणार आहे. त्याची जी आहे सोय आत्तापासूनच जे आहे नियोजन करून त्या त्या भागाला, म्हणजे आता रस्ते बांधकाम करायचे झाले तर जे आहे आज आपण बघितलं असेल पूल बांधण्याची व्यवस्था आहे, त्याची निविदा लवकर निघून ते काम सुरुवात करणं गरजेचं आहे. कारण का 1.5 वर्षामध्ये जे आहे पूल बांधकाम करणं, डागडुजी जी आहे रस्त्याची करणं, एवढंच नव्हे तर जलशुद्धीकरण करणं, कारण गोदावरी नदीपात्रामध्ये आपण बघितलं असेल की जे आहे गटारीचं पाणी जे आहे त्या मध्ये सोडलं जातं. एवढे हिंदू भक्त जे आहेत त्यामध्ये जे स्नान करणार आहेत, करता आहेत, तर ते जे आहेत कसं आपण त्याच्यावर उपाययोजना करणार आहे आणि जलद करणं गरजेचं आहे.
रस्त्यांची डागडुजी करणं आहे. परत रामकुंडाजवळील जे आहेत गोदावरी नदी, त्या तिथं जे आहेत त्या पात्रामध्ये, त्या गोदावरी पात्रामध्ये सिमेंट कॉन्क्रीट जे आहे आधी करण्यात आलेले आहे. त्याच्या खाली जे आहेत जिवंत झरे आहेत. एक दोन ठिकाणी जे आहे रामकुंडाच्या इकडचे जे आहेत जिवंत झरे जे आपण ओपन केलेले आहेत. पण अहिल्याबाई घाट येथील गोदावरी नदी त्याच्याच बाजूला जे आहे तिथं अजून ते सिमेंट कॉन्क्रीट हे काढलेले नाही. त्याच्या खाली जे जिवंत झरे आहेत आधी जे आहेत जवळजवळ 700 तसे, पण जे आहेत जवळ जे आहे रामकुंडाच्या जवळचे जे आहेत आपण समजा ते जे कॉन्क्रीट फक्त काढायचं आहे ते या माध्यमातून काढले तर निश्चितपणे जिवंत झरे जे आहे उघडे होतील आणि शुद्ध पाणी जे आहेत त्या गोदावरी पात्रामध्ये आपल्याला मिळू शकतात. आता जे आहेत हॉटेल बांधकामाला जे आहेत तुम्हाला माहीतच आहे, त्यांना जे आहे टाईम लिमिट समजा हॉटेल बांधकाम करायचं झालं तर 1 ते 1.5 वर्ष निश्चितच लागणार आहे. मग त्यांच्यासाठी जे परमिशन लवकरात लवकर देणं ही शासनाची लवकरात लवकर जबाबदारी राहणार आहे. ही लवकरात लवकर आपण त्यांना कसं जे आहे, कारण का हा जो आहे एका महाराष्ट्राच्या इकॉनॉमीसाठी जो आहे मोठ्या प्रमाणात तो हातभार लावणार आहे. आपण बघितलं असेल UPमध्ये जे आहे मला वाटतं 40,000 40 कोटी जे आहेत जनता त्या परदेशातनं देशातनं त्या तिथं आली. तर निश्चितपणे ह्या इथं सुद्धा जे आहे अशा प्रकारची सोय करून एवढे जास्तीत जास्त लोक कसे येतील आणि आपली जी आहे जी महाराष्ट्राची इकॉनॉमी कशी वाढेल ह्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जे हॉटेल, रस्ते, सुखसुविधा, पाणी, नंतर जे आहे मेडिकलच्या संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्या लवकरात लवकर करावे ही जी विनंती आहे शासनाकडे मी मान्य आपल्यातर्फे जे आहे ही सूचना जी आहे त्याच्यापर्यंत पोहोचवावी आणि लवकरात लवकर हे काम सुरू करावे हीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vikrant Patil.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.